की गावागावामध्ये शासन आपल्याद्वारे या माध्यमातून गावकऱ्यांना आणि सामान्य माणसांना त्याचा लाभ पोहोचावा. कारण साहेबांना जाणीव होती की एक तहसीलमध्ये सामान्य माणसाला जायचं आहे, यांना परवडत नाही आणि भरपूरशा अडचणी येतात. एका एका कागदासाठी या झेरॉक्स मशीनवर त्या झेरॉक्स सेंटरवर जावं लागते, अशा बऱ्याचशा अडचणी आहेत. आणि अशा परिस्थितीत साहेबांचं एक उद्दिष्ट होतं की आपण एक चार पाच गावामिळून प्रत्येक गावाचं शिबिराचं आयोजन करू शकलो ते उत्तम कामगिरी आपण करू शकतो. साहेबांनी आम्हाला त्याच्या निराधारच्या समितीला असं सूचना दिल्या, तुम्ही निराधारच्या माध्यमातून याचा पुढाकार घ्या. आणि आज त्याचा योगाला आम्ही बसलो आणि मी तर सर्वप्रथम तहसीलदार साहेबांचं आभार मानतो की आम्ही त्यांच्यापाशी फक्त अशी गोष्ट काढली, साहेब अशी अशी साहेबांची संकल्पना आहे आणि याच्यामध्ये आम्हाला तुमची मदत पाहिजे. आणि साहेबांनी इतक्या भव्य स्वरूपात आम्हाला त्यांची मदत केली की संपूर्ण तहसील कार्यालयाची टीम आमच्या मागे लागून दिली. त्यामुळेच हा कार्यक्रम आम्ही इथे यशस्वीपणे पार पाडण्यात यशस्वी ठरलो. आमदार साहेबांचे आभार मानाव तेवढे कमी आहे. संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा सन्मान झालाच आणि मी गावकऱ्यांच्या वतीने आभार सुद्धा मानतो, कारण या गावामध्ये जे विकास कामं झाले या संपूर्ण गावकऱ्यांना माहित आहे, बाहेर गावच्या लोकांना सुद्धा माहित आहे. चौकातला परिसर म्हणा किंवा गावातला परिसर म्हणा, यासाठी इतका निधी साहेबांनी उपलब्ध करून दिला, त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण जेव्हा जेव्हा मी साहेबांकडे गेलो माझा शब्द कधीही कमी खाली गेला नाही. आणि भविष्यातही साहेबांकडून समोरच्या पाच वर्षामध्ये गाव एक शहरासारखं सुंदर असं बनवायचं उद्दिष्ट आपलं आहे. त्यासाठी आपल्याला साहेबांना भरघोस मताने निवडून आणायचं आहे. येणाऱ्या काळात निवडणूक येणार आहे, त्यासाठी आपल्या साहेबासाठी आता मेहनत करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण साहेबांना मागील दहा वर्षापासून आपल्यासाठी काय काय केलं याची सर्व सर्वांना जाणीव आहे. भरपूर काही बोलायचं होतं, भरपूर काही मनात होतं, खूप काही विचार केले होते. पण साहेब आल्यानंतर एवढे कन्फ्युज करून टाकतात, मला जायचं आहे, मला जायचं आहे. तर त्याच्यातलं म्हणजे पंच्याहत्तर टक्के डोक्यातून आता चाललं गेलं. पण ठीक आहे, जे जे मला वेळेवर आठवलं ते ते मी बोललो. पुन्हा एकदा साहेबांचे मनपूर्वक संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. साहेबां साहेबांनी या बाजूच्या परिसरामध्ये गार्डन गार्डनसाठी पुन्हा एकदा आपल्याला दहा लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. चांगल्या स्वरूपाचं गार्डन आणि मुलांना खेळण्याकरता खेळणे आणि मैदान येत्या काळात होणार आहे. आणि ज्या ज्या सूचना गावकरी, वरिष्ठ नागरिक, या पार्टीचे प्रमुख लोक आम्हाला करतील त्या सूचनेचं आम्ही पालन करू. प्राध्यापक हरिश्चंद्र निघोट यांचं कार्य तुम्हा सगळ्यांना माहीतच होतं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही शून्य म्हणजे त्यांच्या इतकं कार्य आपण करू शकत नाही, पण पूर्ण फुलाची पाकळी तरी आम्ही करण्याचा प्रयत्न इथं करत असतो साहेब. भविष्यातही आम्ही त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांचे चिरंजीव इथं उपस्थित आहे, आम्ही त्यांना सांगितलं असा असा विषय आहे आणि आपण याच्यामध्ये आरोग्य कॅम्प सुद्धा घेणार आहे.
ते त्यांनी पूर्ण औषधीची व्यवस्था आपल्याला करून दिली आणि डॉक्टर सुद्धा उपलब्ध झाले. त्या माध्यमातून त्यांची सुद्धा इथं आठवण करणं गरजेचं आहे. पुनश्च एकदा संपूर्ण गावकऱ्यांचे, शासकीय अधिकारी जे इथे आले त्यांचे सगळ्यांचे आभार मानून माझं प्रास्ताविक इथं संपवतो. आणि एक छोटासा विषय आहे साहेब.
शासनाच्या वेगळ्या वेगळ्या योजना असतात, ते गावापर्यंत पोहोचत नाही किंवा गावाच्या लोकांना आपल्या कामामध्ये एवढं ते व्यस्त असतात की ते काही कामं करण्यासाठी ते थोडंसं टाळतात किंवा पुढे ढकलतात. पण आज शासन आपल्या दारी आलेलं आहे. जे जे कामं आहेत ते आपण निश्चितच या कॅम्पच्या माध्यमातून पूर्ण करा अशी मी आपल्याला विनंती करतो. शासनाने फार चांगले धोरण मागील दोन तीन महिन्यापासून घेतलं आहे. लाडकी बहीण योजना असो, म्हणजे जे लोक ज्या महिला पात्र असतील त्यांना महिन्याला दीड हजार रुपयाची निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होते. तुम्हाला कुठंच काही जायचं नाही. फॉर्म भरायचा, फॉर्म ऑनलाईन जमा करायचा. आता ऑनलाईन नाही ऑफलाईन पण काही सबमिट करून झाले. मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो, जेवढे ऑफलाईन आले असतील त्यांनाही त्याला लवकरात लवकर ऑनलाईन करा आणि गोरगरीब लोकांना आपण मदत केली पाहिजे. शासनाचं धोरण आहे, गोरगरीब महिलांना सक्षम करण्याचं धोरण आहे, त्याचा आपण फार मोठ्या प्रमाणात आपण फायदा घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो. इथे संजय गांधी निराधारची पण आज इथं कॅम्प लावला आहे. मी परत एकदा आदरणीय शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. पहिले हजार रुपये मानधन होतं, त्या मानधन वाढून आता दीड हजार रुपयेचं मानधन शासनाने संजय गांधी निराधार योजनाच्या माध्यमातून केलं आहे, त्याचाही आपण फायदा घ्या. भरपूर आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचा निर्णय म्हणजे साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतचे मशीनचे पैसे ॲग्रिकल्चर पंपचे आता आपल्याला वीज बिल माफ आहे, तुम्हाला एकही पैसा आता लागणार नाही. हे फार कमी लोकांना माहित आहे, मला माहित नाही का बरं इतका महत्वाचा निर्णय शासनाने घेतलाय. आपल्याला मी सांगू इच्छितो की आदरणीय शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी अत्यंत चांगले निर्णय घेतलाय. श्री योजना असो, तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना असो, त्या सगळ्या योजना आहेत. मलाही भरपूर सांगायचं आहे, पण आज अत्यंत महत्वाचा दिवस याच्यासाठी आहे कारण की राष्ट्रीय संघटन मंत्री आदरणीय शिवप्रकाशजी हे नागपूरला विधानसभेच्या निवडणुकीचा आढावा घ्यायचा आहे त्यांना आणि प्रत्येक माणसाशी ते वन टू वन बोलणार आहे. आणि मी इथं राहिलो तर आपण काम करायला कधी कमी पडत नाही, पण मी तिथं पोहोचलो नाही तर माझी तिकीट.
माझी तिकीट कट होऊन जाईल आणि ती मीटिंग एक वाजता रवी भवनाला आहे आणि ऑलरेडी एक वाजला. मी यांना विनंती केली आणि मी आपल्या सगळ्यांची क्षमाही मागतो, कारण का माझ्यामुळे कार्यक्रम थोडासा उद्ध्वस्त झाला असंही मला काही हरकत नाही. पण आज कोर्टाची केस होती, एक आमच्यावर पॉलिटिकल केस होती, त्याचंही आज शेवटची तारीख होती असंही म्हणायला काही हरकत नाही. आणि अकरा वाजता आम्हाला सांगितलं, पण आता कोर्ट आहे, कोर्ट सन्मान्य कोर्ट आहे, त्यांना आपल्याला काही बोलता येत नाही. तर त्यांनीच आम्हाला साडेबारा पर्यंत आम्हाला तिथं ठेवून म्हणजे उपस्थित राहायला लावलं, म्हणून जरा आज सगळा हा कार्यक्रम उद्ध्वस्त झाला आहे, त्याची मी आपल्या सगळ्यांना क्षमा मागतो. आपण कामं भरपूर विकासाची कामं मागील दहा वर्षापासून भरपूर केली आहेत, पण कुठेतरी जे विपक्षाचे लोक आहेत ते काहीतरी खोटं नरेटिव्ह टाकतात. ऍक्च्युली हा कार्यक्रम पॉलिटिकल नाही, पण जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे असं खोटं बोलून चालत नाही. संविधान कोणीही बदलू शकत नाही हे आपण समजून घ्या. आणि आदरणीय मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, शपथ घेण्या अगोदर त्यांनी संविधानाला प्रणाम नमस् त्यांनी नमन केलं आणि पुढं जाऊन शपथ घेतली. म्हणून या खोट्या नेरेटिव्हला कोणीही बळी पडू नका. आता खोटा नेरेटिव्ह टाकलाय महाविकास आघाडीच्या लोकांनी की हिंगणा मतदारसंघामध्ये चोवीस हजार बोगस मतदान आहे. मी आज पत्रकार परिषद बघितली, आदरणीय बंग साहेबांचं किती परिवाराचे लोक आहेत जे नागपूरला राहतात, त्यांचे मतदान आहे, ती यादी काढली. आदरणीय घोडमारे साहेब हे आपले वरिष्ठ नेते आहेत, स्वतः नागपूरला राहतात, त्यांचंही मतदान कुठे आहे? तामणाघाटला आहे. आपल्या कुंदाबाई राव उपाध्यक्ष आहे जिल्हा परिषद, तर त्यांचं घर कुठे आहे? तर झिंगाबाई टाकळीला आहे, नागपुरात आहे, तर मतदान त्यांनी तिकडे टाकलंय. म्हणजे तुम्ही केलं तर चमत्कार आहे आणि आम्ही केलं तर काहीतरी विचित्र आहे, असं धोरण हे खोटं नेरेटिव्ह परत एकदा त्यांनी चालू केलं आहे. आपण कोणीही बळी बळी पडू नका. आम्ही काम करतो, काम करणारे व्यक्ती आहे आणि तुम्हाला आणि पक्षाला वाटत असेल मी चांगलं काम करतो, पक्षाने परत तिकीट देईल आणि तिकीट दिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की नाही हा पोरगा काहीतरी चांगलं करतो, काहीतरी चांगलं करण्याचं त्याचं धोरण आहे, तर आपण मला आशीर्वाद द्या. कुठल्याही खोट्या प्रचारावर बळी पडू नका, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आपल्या सगळ्यांना परत एकदा क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.